आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की गुरुवारी हळदीचे कुठले आपण उपाय करायचे आहेत आणि एक खूप खास असा उपाय आणि खूप सोपा असा उपाय मी सांगणार आहे, जो आपल्याला प्रत्येक गुरुवारी संध्याकाळी 6 वाजता करायचा आहे किंवा 6 नंतर तुम्ही करू शकता. दिवे लागणीच्या वेळेला जेव्हा आपण देवासमोर दिवा लावत असतो त्यावेळेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 ते 7:30 मध्ये हा उपाय करू शकता. प्रत्येक गुरुवारी जसा तुम्हाला वेळ असेल तसं तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त तुम्हाला हा उपाय करायला अर्धा ते एकच मिनिट लागणार आहे, इतका हा प्रभावी उपाय आहे. पण तुम्ही सातत्याने जर दर गुरुवारी हा उपाय करत राहिलात तर नक्कीच तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा मिळेल. आणि बघा, गुरुवारी हळदीचे उपाय जर आपण केले तर आपल्या आयुष्यामध्ये कशाचीच म्हणजे जे आर्थिक ज्या काही समस्या उद्भवतात, जसं की धनप्राप्ती न होणे किंवा व्यवसाय न चालणे किंवा पैसा कुठेतरी अडकणे किंवा आपण कोणाला तरी उसनं देतो पैसे आणि ते आपल्याला पुन्हा रिटर्न मिळत नाहीत, किंवा मग कर्ज आहे, किंवा मग असे अनेक प्रॉब्लेम असतात, आर्थिक प्रॉब्लेम असतात जे माणसाच्या आयुष्यामध्ये असतात. बऱ्याच वेळेला पैसा येतो पण तो टिकत नाही. तर या सगळ्या समस्यांसाठी हा उपाय अत्यंत खूप असा प्रभावी आहे. त्यामुळे सर्वांनी दर गुरुवारी हा उपाय अवश्य करा. आता बघा, जो मुख्य उपाय आहे तो सांगण्याच्या आधी काही छोटेसे उपाय आहेत, एक दोन उपाय आहेत, तर मी ते तुम्हाला सांगते. तर शक्य झाले तर ते देखील तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. बघा, गुरुवार हा जो वार आहे तो भगवान विष्णूला समर्पित असतो आणि भगवान विष्णूंना जो पिवळा रंग आहे तो अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला दर गुरुवारी अशा पद्धतीने हळदीचे उपाय तर करायचेच आहे. त्याचबरोबर आपल्याला बघा, दर गुरुवारी जर तुम्हाला गाईला चपाती, गूळ आणि भिजवलेली हरभऱ्याची डाळ हे जर खाऊ घालणं जमलं तर अवश्य तुम्ही दर गुरुवारी गाईला हे पदार्थ खाऊ घाला. तुम्हाला जर नोकरी लागत नसेल किंवा तुमचं लग्न जमत नसेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये कसलीही तक्रार असू द्यात किंवा कामं पूर्णत्वाला जात नाही आहेत, शत्रुपीडा होतीये, या सर्वांसाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. असं म्हणणार नाही मी की दर गुरुवारी तुम्ही कराच हा उपाय, पण ज्या गुरुवारी तुम्हाला वेळ आहे, शक्य आहे, समजा तुमच्या घरासमोर गाई आलेली आहे गुरुवारी, तर तुम्ही अवश्य अशा पद्धतीने चपाती, गूळ आणि भिजवलेली चण्याची डाळ हे खाऊ घाला. चण्याची डाळ जरी नसली तरी गूळ आणि चपाती तरी कमीत कमी तुम्ही गाईला खाऊ घाला. तुम्ही अशा पद्धतीने हा जर उपाय केलात तर तुम्हाला थोड्याच दिवसामध्ये जाणवेल की तुमच्या आयुष्यामधलं जे काही प्रॉब्लेम आहेत किंवा अडचणी आहेत त्या दूर होत आहेत. इतका हा प्रभावी उपाय आहे. एकदा तुम्हाला याची प्रचिती आली की तुम्ही स्वतः गोशाळेमध्ये जाऊन तिथे गाईला अशा पद्धतीने हे खाऊ घालाल, इतका हा प्रभावी उपाय आहे. त्यामुळे अवश्य आपल्याला गुरुवारी हा उपाय करायचा आहे. तुमचा विश्वास जरी नसेल या गोष्टींवर तरी तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा खूप चांगला प्रभाव जाणवेल. आता बघा, पुढचा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो तुम्ही रोज जरी केला तरी चालेल, पण तुम्हाला रोज काही कारणांमुळे समजा जमत नसेल तर फक्त गुरुवारी तरी हा उपाय तुम्ही करायला विसरू नका. खूप छान आणि प्रभावी उपाय आहे. फक्त 1 मिनिट लागतो या उपायाला. यासाठी आपल्याला थोडासा कापूर हवा आहे. आपली संध्याकाळचे जे दिवा लावला आपण देवासमोर की तुम्ही लगेचच हा उपाय देवघरासमोरच करू शकता. थोडा कापूर घ्या, एखाद्या वाटीमध्ये, मातीच्या भांड्यामध्ये किंवा पणतीमध्ये घ्या. थोडासा कापूर, भीमसेनी असेल तर अतिउत्तम, नसेल तर काही हरकत नाही, साधा घ्या. त्यामध्ये फक्त 2 लवंगा ज्या असतात, चांगल्या लवंगा असतात त्या घ्या. बघा, हा उपाय करण्यासाठी तुम्ही सेपरेट एका डब्यामध्ये लवंगा ठेवा, म्हणजे तुम्हाला लगेच हातासरशी ते येईल आणि तुम्ही लगेचच एका मिनिटातच हा उपाय करू शकाल. दिवा लावला आपण की लगेचच हे जे भांडं आहे, भांडं पण तुम्ही सेपरेट ठेवा एखादं, किंवा पणती ठेवा एखादी सेपरेट. तर ती पणती घ्यायची, 2 कापराच्या वड्या घ्यायच्या आणि 2 लवंगा, चांगल्या लवंगा त्यामध्ये टाकायच्या. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा तुम्हाला काय करायचं आहे, जप करायचा आहे. 5 मिनिटं करा तुम्ही, 11 वेळा करा, तुम्हाला जेवढा जमतोय तेवढा करा. आणि हात जोडून फक्त तुम्हाला प्रार्थना करायची आहे माता लक्ष्मीला की माझ्या घरामध्ये जे काही आर्थिक हानी होत आहे ती दूर होऊ दे आणि माता लक्ष्मी तू माझ्या घरात नेहमी वास कर, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. बस एवढंच तुम्हाला गुरुवारी संध्याकाळी करायचं आहे. आता बघा, संध्याकाळी ताई आम्हाला वेळ नाही आहे तर आम्ही सकाळी करू शकतो का? तर तुम्ही करू शकता, सकाळी पण करू शकता, पण शक्यतो संध्याकाळी करा ही सेवा, हा उपाय, तो त्याचा प्रभाव जो आहे तो अत्यंत चांगला तुम्हाला जाणवेल. आता पुढचा जो उपाय आहे तो बघा, बरेच जण करत असतील, तो म्हणजे तुळशीसमोर दिवा लावणे. तुमच्या आयुष्यामध्ये कितीही दारिद्र्य असू द्यात, गरिबी असू द्यात, काहीही तुम्हाला प्रॉब्लेम असू द्यात, तुम्ही फक्त एक काम करायला सुरुवात करा आजच्या गुरुवारपासून. फक्त तुळशीसमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे तुम्हाला, दिवे लागणीच्या वेळेला करायचा आहे प्रज्वलित. तुपाचा दिवा तुम्ही प्रज्वलित करत असाल दर गुरुवारी तर त्याचे तुम्हाला खूप आणि खूप चांगले फायदे बघायला मिळतील. पण बघा, समजा तुपाचा दिवा लावणं शक्य नाही तर तुम्ही फक्त तेलाचा तरी लावा, पण आजच्या गुरुवारपासून तुम्ही लावायला सुरुवात करा दिवा. रोज संध्याकाळी तुम्ही असा हा तुळशीसमोर दिवा प्रज्वलित करत चला, तुम्हाला विश्वास बसणार नाही इतके छान फायदे तुम्हाला मिळतील. घरामधल्या ज्या काही अडचणी आहेत त्या सर्व हळूहळू सुटताना तुम्हाला दिसतील. इतके चमत्कारिक फायदे तुम्हाला याचे बघायला मिळतील. तर तुम्ही अवश्य असा दिवा लावायचा आहे. आणि समजा ताई आम्हाला रोज लावणं जमत नाही तर काय करायचं, फक्त गुरुवारी संध्याकाळी जरी तुम्ही असा दिवा तुळशीसमोर लावायचा आहे. आता बघूया आपला मेन उपाय, हळदीचा उपाय काय आहे. आता बघा, मी तुम्हाला आधी सांगितलं की देवासमोर दिवा आपल्याला लावायचा आहे आणि नंतर हे उपाय तुम्ही करू शकता. म्हणजे देवासमोर दिवा लावणं सकाळ संध्याकाळ खूप महत्त्वाचं आहे. आणि सकाळी समजा काही कारणाने वेळ मिळत नसेल तर संध्याकाळच्या वेळेला तरी ऑफिसवरून तुम्ही आल्यानंतर, तुमच्या कामावरून आल्यानंतर अवश्य देवघरासमोर, देवासमोर एक दिवा तर तुम्ही लावलाच पाहिजे. आता बघा, देवांसमोर आपल्याला दिवा लावायचा आहे. दुसरा जो दिवा लावायचा आहे तो म्हणजे तुळशीसमोर लावायचा आहे. गुरुवारी आपल्याला ही दोन कामं विसरायची नाही आहेत. बघा, आपण जेवण करायला विसरतो का नाही, मग आपल्याला एक रूल बनवून ठेवा तुम्ही की गुरुवारी मला ही दोन कामं करायचीच आहेत. 6 वाजले की तुम्हाला काय करायचं आहे, स्वच्छ तुमचं जे घर आहे ते स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर देवासमोर बसायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, तुळशीचा दिवा तो प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर फक्त एक अर्ध्याच मिनिटाचा उपाय तुम्हाला करायचा आहे, तो म्हणजे चिमूटभर फक्त हळद घ्यायची आहे. चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि देवघरामध्ये जो दिवा असतो त्या दिव्यामध्ये तुम्हाला ती हळद चिमूटभर टाकायची आहे आणि त्याचबरोबर चिमूटभर हळद तुम्हाला तुळशीच्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आणि हळद टाकत असताना दिव्यामध्ये तुम्हाला काय म्हणायचं आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. देवघरातल्या दिव्यामध्ये पण हळद टाकताना हेच म्हणायचं आहे तुम्हाला आणि तुळशी समोरच्या दिव्यामध्ये हळद टाकताना पण तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणायचं आहे. आणि एक चिमूटभर हळद दोन्ही दिव्यांमध्ये टाकायची आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये भरभराट, सुख, समृद्धी सर्व काही येऊ द्यात. एवढंच तुम्हाला बोलायचं आहे. विष्णूंना, माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे, अर्ध्याच मिनिटाचा उपाय आहे. जर तुम्ही दर गुरुवारी संध्याकाळी हा उपाय जर केला, आयुष्यामध्ये कुठलीच तक्रार तुमच्या राहणार नाही, अडचण ही राहणार नाही. इतका सोपा, साधा आणि सरळ उपाय आहे. आणि बघा, आता गुरुवारी तुम्ही अजून एक उपाय करू शकता. आता हा जो पुढचा उपाय आहे ना, तो तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. घराला नजरदोष प्रचंड आहे, समजा घरामध्ये कलह, वाद विवाद सारखं होत आहे, सारखा पैसा वायफळ खर्च होतो, आजारपणामध्ये म्हणा, व्यसनांमध्ये म्हणा, किंवा तुम्ही असं ठरवताय की मला पैसे खर्च करायचे नाहीत, पण तरी होतोच आहे खर्च, वायफळ खर्च होतोय, घरामध्ये शांती नाही आहे. त्यासाठी अवश्य तुम्ही गुरुवारच्या दिवशी हा उपाय करा. तो कोणता उपाय तो सांगते तुम्हाला. हळदीचा डबा एक करायचा आहे. बघा, बऱ्याच ताई असं करतात की हळदीचं पॅकेट आणलं विकत की ते फोडायचं, त्याच्यातली पाहिजे तेवढी हळद घ्यायची आणि एखाद्या कोपऱ्यामध्ये तो जो पाकिट आहे, हळदीचं पाकिट आहे, ते तसंच ठेवून द्यायचं. तसं बिलकुल करायचं नाही. हळद घ्यायची मसाल्याच्या डब्यामध्ये, बाकीची जी हळद आहे एखाद्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये किंवा तुम्ही चिनी मातीच्या डब्यामध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये कशातही भरा, हळद कशातही ठेवली तरी चालते, पण तसे फोडलेले जे पाकिट आहेत त्यामध्ये ठेवू नका. एक छोटासा डबा करा, बरणी करा, छोटीशी डबी करा, त्यामध्ये हळद ठेवा. आणि या हळदीच्या डब्यात तुम्हाला काय करायचं आहे, 5 सुक्या लाल मिरच्या ज्या असतात, सुक्या लाल मिरच्या, त्या 5 ठेवायच्या आहेत. आता समजा बरणी खूप मोठी नाही आहे तर काय करू ताई आम्ही, 1 किंवा 2 मिरच्या सुक्या लाल ठेवा. मोठी बरणी असेल हळदीची, 5 सुक्या लाल मिरच्या ठेवा. असं जर तुम्ही गुरुवारी केलं, घराला कुठल्याच प्रकारचा नजरदोष राहत नाही. बघा, घरामध्ये आपल्या अनेक माणसं येत जात असतात, पाहुणे मंडळी येत असतात, कोणही येत असतं, कोणाची नजर कशी आहे आपण सांगू शकत नाही. कोणाचा नजरदोष किंवा कोणाची नजर आपल्या घराला लागेल हे आपण सांगू शकत नाही. त्यासाठी हळदीच्या डब्यामध्ये अशा सुक्या लाल मिरच्या ठेवायच्या. बघा, नजरदोष जरी लागलेला असेल तर तो कमी होईल, घरामधलं वातावरण सुधारेल. आणि या ज्या मिरच्या आहेत हळदीच्या डब्यामधल्या, तर तुम्ही काय करायचे आहे, समजा तुम्हाला महिन्याभराने वाटलं की आता मला या बदलायच्यात, कुठल्याही गुरुवारी तुम्ही त्या मिरच्या काढायच्या. आधीच्या मिरच्या ज्या आहेत पाण्यामध्ये प्रवाहित करा तुम्ही, किंवा एखाद्या झाडाच्या मातीखाली त्या पुरून टाका आणि दुसऱ्या पुन्हा मिरच्या त्यामध्ये ठेवू शकता. आता बघा, पैसा सतत वायफळ खर्च होतोय, त्यासाठी काय करायचं, तुम्ही त्याच हळदीच्या डब्यामध्ये 2 लवंगा ठेवायच्या आहेत, 2 लवंगा ठेवायच्या आहेत. असं केल्याने पैसा वायफळ खर्च व्हायचा कमी होतो. खूप चांगल्या प्रकारे पैसा आपल्या घरामध्ये टिकतो. कुठेतरी आपण तो पैसा गुंतवतो, अशा प्रकारे आपल्याला बुद्धी येते. म्हणजे बघा, काहीतरी चांगली क्रिया करण्यासाठी ते पण सुचावं लागतं आपल्याला. हे जे उपाय आहेत ते त्यासाठीच आहे की आपल्याला हे जे ज्या काही चांगल्या कृती आहेत त्या आपल्याला आधी सुचत नाही. हे उपाय जेव्हा आपण सुरुवात करतो तेव्हा काहीतरी खूप चांगल्या कल्पना, युक्ती आपल्या डोक्यामध्ये येतात आणि आपण हा जो पैसा आहे तो चांगल्या कामासाठी गुंतवतो.
म्हणजे आपल्याला असे काहीतरी खूप चांगले मार्ग सुचतात. तर अवश्य तुम्ही हा उपाय कुठल्याही गुरुवारपासून करू शकता. आजच्या गुरुवारी शक्य नाही, पुढच्या गुरुवारी तुम्ही करू शकता. सगळेच उपाय एका गुरुवारी करा असं म्हणणार नाही. जे जमतील, जसे जसे जमतील तसे तुम्ही करा. घरातले स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकता. तर बघा, उपाय अतिशय प्रभावी आहेत. नक्कीच सर्वांनी करून बघा, सगळ्यांना याचा लाभ होईल. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका, कारण कोणाला तरी खूप युजफुल ठरणारा हा व्हिडिओ असू शकतो, कोणाला तरी खूप चांगला मार्ग दाखवणारा हा व्हिडिओ असू शकतो. कदाचित कोणाच्या तरी अडचणी या व्हिडिओमुळे सुटू शकतात. त्यामुळे नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त फॉरवर्ड करा, शेअर करा, म्हणजे नक्कीच सर्वांना याच्यातील उपाय कळतील.